माझ्या नेत्याला आपल्या सर्वांच्या साक्षीने I love you म्हणतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. कदाचित अनाथाचा नाथ एकनाथ, सर्वसामान्यांचा माणूस ज्यांच्या हातात जादू आहे, दाराघाट फोडल्याशिवाय राहणार नाही मला विश्वास. दाराघाट पाहिजे साहेब. आमचं ओझर आहे अष्टविनायकाचं, ओझर लेण्याद्री आपल्याला माहित आहे. ओझरच्या आमच्या असलेल्या जलाशयामध्ये आम्हाला नौकानयन आणि स्पीड बोट पाहिजे. त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही परवानगी द्या. आमची तयारी आहे. तुम्ही परवानगी दिली की आम्ही ते काम चालू करू, कारण आम्हाला पर्यटन वाढवायचं आहे. आणे पठार विभागाला तुम्ही पाणी देणार असाल, सुधारित प्रशासकीय मान्यमध्ये आणे पठार विभागाला पाणी आपण द्या. आणि नारंगाव आणे पठार आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या आदिवासी भागाचे बुडीत बंधारे आणि कोपरे मांडवाचा आमचा MI tank, हे सगळं तुमच्या हातामध्ये आहे, सरकार आपलं आहे. आणि नारंगावच्या ST stand मध्ये आहे. आता आमचं पार्किंग कसं आहे तुम्हाला माहिती आहे, इथे गाडी उभं राहता येत नाही. आम्हाला इथे अंडरग्राऊंड किंवा कुठल्याही पद्धतीचा वाहनतळ ST depot मध्ये चालू करून द्या. बाकीच्या मागण्या आम्ही साहेब कागदोपत्री मागू, पण ह्या महत्वाच्या मागण्या तुम्ही पूर्ण करा एवढीच अपेक्षा व्यक्त करता. तुम्ही आलात, या तालुक्याला वेळाचा नाही दिला, खूप वेळ दिला. 4 वाजल्यापासून आता किती वाजल्या घड्याळात? 9, 5 तास मिळाले. काय पाहिजे? काय प्रेम आहे कुणाचं कुणावर? साहेब तुमचं माझ्या प्रेम आहे म्हणतायत. माझ्या नेत्याला आपल्या सर्वांच्या साक्षीने I love you म्हणतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद.
संतोष चव्हाण यांचा सुद्धा घ्या.
यानंतर या ठिकाणी.